ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
अहिल्यानगर जिल्ह्यामधील मंदिरांमध्ये चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं पंधरा गुन्हे उघडकीस आणून चार लाख त्र्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून कारवाई केली आहे. गेल्या काही वर्षांपासून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मंदिरांमधील दानपेटी, देवी देवतांचे दागिने चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली होती. त्यामुळे भाविक आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी मंदिरामधील चोरीमधील गुन्हेगारांना गुन्हेगारांना अटक करून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी माहिती संकलित करून पोलीस पथकं रवाना केली होती. दरम्यान आरोपींचा शोध घेत असताना दहा ऑक्टोबर रोजी पोलिसांना रेकॉर्डवरील आरोपी राहुल किशोर भालेराव आणि त्याच्या साथीदारांनी चोरीचे गुन्हे केल्याची माहिती मिळाली आणि या गुन्ह्यामधील आरोपी राहुल किशोर भालेराव आणि रामेश्वर ज्ञानदेव धनेश्वर, एकनाथ नारायण माळी, शत्रुघ्न मुरलीधर मोरे यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या जोडीदार राहुल भाऊसाहेब माळी आणि पांडू उर्फ दत्तू मोरे यांनी मागील सात ते आठ महिन्यांमध्ये केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. आरोपींनी अहिल्यानगर आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील केलेल्या गुन्ह्यांची कबुली देखील दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस अंमलदार सुरेश माळी, गणेश लोंढे, विष्णू भागवत, फुरखान शेख तसेच राहुल डोके, आकाश काळे, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, रोहित येमूल, प्रशांत राठोड, महादेव भांड आदींनी ही कारवाई केली आहे. पुढील तपास पाथर्डी पोलीस करत आहेत. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.